हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमच्या आभारी. आता जे तुम्ही बघत आहात ना, हे हाती आहेत. हाती कसले आहेत, जरा पडलं की गेले फुटून, अशातले आहेत. कारण आधीच्या घरात होते, तुम्हाला माहिती आहे. कसे बसले तर 1200 रुपयेला जोडी बसलेली आहे, म्हणजे 600 रुपयेला एक. आणि तेव्हा आणताना मी 800 रुपयेला मी आणलेले होते. तेव्हा तुमचे दादा बरोबर नव्हते, आम्ही असंच दोघी तिघी गेलेलो होतो. आई पण होती आपली जतची. तर त्यावेळेला मी आणलेले होते, म्हणजे यूट्यूबच्या आधीची गोष्ट आहे. त्या घरात गेल्या गेल्या आणलेले होते. ते बरेच दिवस होते. त्याच्यानंतर मग साफसफाई करताना ते गेले फुटून. हे आणलं तर असं ठेवायचं नाही, ह्याच्यावरती ना ऑइल पेंट कलर जो असतो ना तो कलर करावा लागतो, अन्यथा ते तुकडे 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 पडायला चालू होतात. ऑइल पेंटचं पण पडतं, पण धुताना वगैरे थोडंसं व्यवस्थित होतं. हे काय करायला चाललं की मागं असतात आणि घराला येडा मारून माघारी यायचं. आणि जसं मी काल बोलले होते की कोणी घर देता का घर, तर खरं सांगते माझा नंबर सगळ्यांकडे असल्यामुळे भरपूर कॉल आले मला की आमच्या जवळपासचे की ताई मला पाहिजे मला पाहिजे. पण आमच्या पाठीमागचंच एक घर आहे, त्यांचाच मुलगा आहे. एक थोडंसं थोडं एक 5 मिनटाच्या अंतरावर ताई असतात, त्या माझ्या व्हिडिओ बघतात आणि त्यांनी ते बघितलं आणि लगेच मुलगा लावून दिला की बाबा पिल्लू आहे आणा जावा. आमच्या डोळ्यासमोर पण राहील ते आणि छान सांभाळतात, कारण ऑलरेडी त्यांना पण म्हणजे त्यांच्या घरात पण डॉगींची भरपूर आवड आहे. त्यामुळं काल बोलली होती की कोणी घर देता का, तर आज त्याला घर मिळालं, बघून खूप छान वाटलं. हा दिवस आहे दुसरा दिवस. आता झालं, तो छोटू जो आहे तो गेला. एक 8-15 दिवसांना जाता येता तिथे दिसणारच आहे आम्हाला, कारण त्यांच्या घराच्या समोरनंच आम्ही जातोय. म्हणजे 2 रूट आहेत आमचे. त्यांच्या घराच्या समोर जेव्हा जाईल तेव्हा तुम्हाला मी थोडंसं त्याला दाखवेन. पण एक सांगते, ते रात्री आलं होतं ना, तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत होतं ना, तर त्याची आम्हाला सवय झाली होती. ते घरात असं मागं मागं फिरायचं, ते काही गाऊन धरून ओढायचं, जवळ यायचं, म्हणजे ते एक म्हणतात ना सवय होते, तशी सवय झालेली. हा दुसरा दिवस आहे आणि माझ्याच प्रमोशनमधली साडी, स्क्रीनवरती नंबर आहे, बाकी सगळे डिटेल्स तिकडच्या चॅनलवरती दिलेले आहेत. तर कॉपी जी होती ना फ्रीजमध्ये फोडून ठेवलेली होती, ते काय होतं त्याला हवा लागली की कॉपी घट व्हायला चालू होते. तशीच ती अशी एकदम घट होऊन चिखलागत झालेली होती. त्यामुळे थोडीशी मी त्यामध्ये टाकली आणि थोडीशी पटकन भरून ठेवली. कॉपीचे काय आहे कोणास ठाऊक, मला जरा कोणी सांगेल का, म्हणजे ज्यांना माहीत असेल की ती अशी ओपन राहिली की दगडच बनतो त्याचा, असं काय आहे त्याच्यात, असं रिॲक्शन होतं काय होतं. हा सहज मला सुचलेला, म्हणजे पहिल्यापासून सुचतो हा शब्द बरं का, की हिच्यात काय असेल नेमकं, असं का होतं हिचं. बरं, कालची जी कमेंट होती की ताई तुमच्या ह्याच्यात म्हणजे गार्डनमध्ये एवढी गुलाबाची फुलं आहेत, तर आमची एक इच्छा आहे <laughs> यूट्यूब फॅमिलीची की दादाने तुला फिल्मी स्टाईलमध्ये गुलाब द्यावं. आणि त्याला किती जणींनी कमेंट केलं तर त्या तर बघून मी हसतच होते. एवढ्या जणींच्या इच्छा, त्याच्याखाली कमेंट भरपूर होत्या. पण छान वाटलं की तुम्ही एक चांगली अपेक्षाच करताय, असं वाईट नाही आहे की बाबा त्या गोष्टी बोलणं किंवा सांगणं याच्यासाठी आपुलकी, प्रेम, माया जे आहे ते तुमच्यामध्ये आहे म्हणून ते तुम्ही आम्हाला बोलला. पण मी तुम्हाला एक सांगू, हे ऑफ कॅमेरा कधीच झालेलं नाही. फिल्मी स्टाईल, फिल्मी स्टाईल वगैरे काही नसतं. जे घरोघरी मातीच्या चुली जी जी स्टाईल आहे ना, ती स्टाईल आपल्या घरात असते. <laughs> म्हणजे प्रत्येकाच्या घरी, सगळ्यांच्या घरी असे फिल्मी स्टाईलनं गुलाबं देणं होत नाही. रिअल लाईफमध्ये होत नाही, ते फक्त पिक्चरमध्ये शोभतं. मला तर एकदाही आठवत नाही आहे. अशा भरपूर आणून देतील, घे चार टोमणे मारून जातील आणि हां ओरडते, एवढं दिलं तरी अशी म्हणते तशी म्हणते. पण तो फिल्मी अंदाज ना मी कधी कुठलाच त्यांचा बघितलेला नाही आहे. म्हणजे रागात पण कधी बघितलेला नाही, प्रेमात पण कधी बघितलेला नाही, तो कुठलाच बघितलेला नाही. त्यामुळं ते ऑफ कॅमेरा कधी झालेलं नाही आहे, तर ऑन कॅमेरा तर कधीच शक्य होणार नाही. पण तुम्ही त्या गोष्टीची अपेक्षा केली ते आम्हाला छान वाटलं, कारण का ते तुम्ही प्रेमाने बोलला. एक म्हणतात ना की बऱ्याच जणांना असं वाटतं ना की हां, ही आपली फॅमिली आहे, हॅपी राहावी, सुखी राहावी, यासाठी असो ते मनापासून आभारी. पण त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलं की 90च्या 80च्या दशकातली जी माणसं आहेत त्यांना ऑन कॅमेरा फिल्मी स्टाईलमध्ये काहीही जमत नाही. आताच्या लोकांचं कसं थोडंसं काळ बदलला आहे. आताच्या जनरेशनमध्ये जर बघायला गेलं तर त्यांची फिल्मी स्टाईल कधीपासून सुरू होते? अक्षरशः साखरपुड्यापासून सुरू होते. तसं आपल्या काळात होतं का तोंडवर <laughs> तोंडवर सुद्धा करायचं नाही आहे, इकडं तिकडं बघायचं पण नाही. कसा होता तो काळ? मी जर त्या काळात गेले ना, मला खरंच खूप विचार येतो की आताच्या नवऱ्या कशा, आपण त्या काळात कसे होतो आणि आता पुढं काय होणार आहे काय माहीत. मला तर असं एकदा प्रश्न पडतो की आम्ही साडीवरती होतो, आता लेहंग्यावरती आला तर आर्यनच्या काळातली जीन्स पॅन्टीवरती किंवा शॉर्टवरती जाऊन मंडपात उतरतील नवऱ्या, असे पण दिवस येऊ शकतात. काही सांगता येत नाही बाबा, पुढचं कलियुग काय आहे काय नाही. असं हे थोडंसं माझ्या मनामध्ये होतं. झाडांची फुलं भरपूर आलेली, हे सगळी फुलं वाटणार आहे, कारण काय करणार एवढी फुलं ठेवून? भरपूर सारी फुलं निघतात खाली वर. आणि हो, आज जशी फुलं निघतात तशी आणि झाडं आणली जातात. आणि शक्यतो फुलांचे झाडं आणून लावायची. शोची झाडं तो मधला पोर्च तुम्ही बघितला ना परवा, काहीही उपयोग नाही, तो तसाच राहतो. बरं, बांबू ट्रीबद्दल बोलण्यात आलेलं होतं की ते बांबू ट्री जो आहे तो आम्ही मातीत लावू का? तर हां, आपला पण मातीतच लावलेला आहे. पाण्यात बांबू ट्री छोटा असतानाच येतो आणि तो छोटाच राहतो, तो काही जास्त वाढत नाही. मातीमध्ये कसं आहे की त्याला मुळीला ना जागा मिळते पकड धरायला आणि खूप फास्ट वाढतो. कारण तो आपला ना 2-3 कांड्या होत्या, जळून चाललेल्या होत्या, म्हणून आम्ही सहज नेऊन खवलेले होते त्या कुंडीमध्ये, तर त्याचं ते तेवढं झालेलं आहे. असं त्याच्यानंतर आलेले होते वरती टेरेस. बरं, आता श्रावण लागला की वरदलक्ष्मी व्रत जे आहे ते केलं जातं. म्हणजे आता कोण कसं करतं, कोण कसं करतं. वरदलक्ष्मी व्रताची माहिती मी दरवर्षी आता मी करते, तुम्हाला पण मी शेअर केलेलं आहे. मग ह्या ह्याच्यात जर तुम्ही उपवास वगैरे पकडले तर लक्षात ठेवा की वरदलक्ष्मी व्रत पण जे करणारे असतात त्यांना थोडंसं अवघड होऊ शकतं. मग ते अशा वेळेला काय करायचं सांगते, एकत्रच पूजा मांडायची, कारण वरदलक्ष्मी व्रत ही पण वैभवलक्ष्मीचंच आहे आणि वरदलक्ष्मी पण म्हणजे आपलं ह्याचंच आहे, म्हणजे लक्ष्मीचंच आहे, त्यामुळे चालून जाईल.
केला? आले का नाही?
आले.
आता जा ही काय ते गलाडे जास्त येते बरं का.
हम्म.
ते तोडून टाकू का?
हम्म.
किती उगवली ती गं. आता सध्या आज दोन येणार. हे बघा, हा जो वेल आहे ना, काय बघा, त्याला असं काहीतरी दोरी बांध.
हम्म. राहू त्याच्यावर. हां. मोठा एक रावायचा.
तर आता आमोशा येत आहे, तर आमोशाला ना कवाळ आणलेलं आहे. कवाळ बघून घ्यायचं, बरोबर आहे? कवाळ बघून घ्यायचं असतं थोडंसं.
जुनं असं, जुनं असं.
जुन कवाळ घ्यायचं का नवीन घ्यायचं?
जुनं.
जुनं. मग ते जुनं कवाळ, जुन म्हणजे काय?
जुनं नव्हे, जून. जून म्हणजे पूर्ण परिपक्व असतं ते.
मग ते कशावर ओळखायचं?
हाड कळतं ते, कवळाने हाड कळतं. त्याला पांढरा हे ला हो सुटतं का नाही पावडरसारखं, साडीला लावू नको.
माझ्या मते हे पावडर लावलेली वरनं मग हाताला का लागते?
त्याच्या त्याच्या अंगचीच असते ती.
होय, बरं.
हम्म.
हे असं वाजवल्यानंतर कसा आवाज येतो सांगा.
थोडंसं पोकळ असलं का देतो.
आणि दादानं आणलेले जे हत्ती आहेत बघा, विचार नाही पाठाने आवडले की घेऊन यायचं. फोन करणार मात्र बरं का. फोन केला, आपल्याकडे पहिला हाती होते तशी घेऊन ये. मी म्हणलं ठेवायचं कुठं, कारण त्याला कसं उत्तरेकडे तोंड करून ठेवायला लागतं, नाही तर पूर्वेकडे तोंड करून ठेवायला लागतं. जागा व्यवस्थित पाहिजे असतो. सगळं भरलंय म्हणलं ना, आणि तुम्ही कुठं आणायला लागले? हे नाही, छान आहेत, मला आवडले. म्हणजे असं पण आपल्या घरात आहे की न मागता न काही सांगता पण येतं. आणि कधी कधी असं असतं की मागून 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 क्वचित एखादी वस्तू ती पण येत नसते. पण हो, आता हे आलेलं आहे, ह्याला आणि कलर करणार आहे काय?
व्हाईट कलर करायचा इथे.
हा, म्हणजे ते कलर सगळं फुटायला लागले. मी म्हणते हे वरती पोर्चमध्ये ठेवलं तर दरवाजाच्या तिकडं दोन्ही साईडला, म्हणजे पोर्चमध्ये हिरवा आहे ना आपलं ग्रॉस, उत्तरेकडे तोंड करून ठेवलं तर.
तिथं कोण जायचं आहे बघायला?
आता बघायचं राहू दे,
ए उठा, इथं बरोबर आहे बसल्यात ते. इकडे एक तोंड आणि तिकडे एक.
अडचण वाटत नाही?
एक पूर्वेला आणि एक तू उत्तरेला तोंड राहते बरोबर.
अडचण वाटत नाही?
नाही नाही.
आता क्लिनिंग कशी करायचं? सगळं पडतंय की खाली.
कुठलं? त्याच्या खाली कापड टाकायचं.
त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना ना एक छान असं हे द्यायचं होतं. घोडं घेऊन यायचं का नाही मग? ए शिवानी, शिवानी, फुलं घ्या, फुलं वाटायला लागले.
फुलं देऊन आली, साडी लगेच चेंज केली. साडी घालून हे करायला काय नाही आहे, पण काय होतं ना की ते सगळं थोडंसं उडू शकतं, अंगाला वगैरे लागू शकतं आणि काठपदर चांगली साडी आहे ना, म्हणून म्हटलं चला सणासुदीच वगैरे वापरायला, बाहेर लग्नाला वगैरे छान होते. आणि ते स्वयंपाक करताना वापरून कुठं काय लागलं वगैरे डाग पडला. दुसरी गोष्ट, रेग्युलर हलक्या फुलक्या साडीमध्ये ठीक आहे काम होतं, पण मला झाडू पोछा हे म्हणजे भांडी वगैरे जी कामं आहेत ना, मला आपला सुटसुटीत गाऊन लागतो. ड्रेसमध्ये सुद्धा होत नाहीत. माझ्यासारखं कोण आहे की ज्याला कपडे असेल त्यानुसार कामं होतात. मला ना गाऊनमध्ये अखंड दिवस कंटिन्युअली तुम्ही काम करायला सांगा, मी काम करेन. पण जर साडी घालून तुम्ही जर म्हटला झाडून जास्त काढ किंवा भांडं घास, तर थोडंसं अवघड जातं. होतं, व्हायला नाही आहे आता, बरोबर भरपूर साऱ्या जणी करतात, पण ते अवघड लागत होतं सवय नसल्यामुळे. असं आता काजूची भाजी बनवत होते. भरपूर दिवस झाले ही भाजी बनवलेली नव्हती. आता थोडेफार होते म्हटलं काजू बनवून सोडूया. बरं, काल ना भरपूर कमेंट आले आणि त्याच्यामध्ये कमेंट अशी होती की बाई त्या चिमण्यांचा आवाज आहे ताई, त्याचं काहीतरी कर. तर तुम्हाला खरं सांगू, काही करू शकत नाही आहे. आपल्या फॅमिलीचा जो गोंधळ असतो ना तसा त्या फॅमिलीचा गोंधळ आहे. वरनं खालीपर्यंत 7 ते 8 घरटी आहेत. 7 ते 8मध्ये ते नवरा बायको, त्यांची पोरं, ती पोरं मोठी होतात, <laughs> मग त्यांची भांडणं, आई ओरडते, सेम आपलं लाईफ. फक्त एकच सांगते की आपल्याला वाचा आहे, आपल्याला सगळं आहे, तसं त्यांचं नाही आहे. त्यांचं हक्काचं काहीच नाही हो. त्यांचं हक्काचं त्यांनी स्वतः कष्ट करून बांधलेलं घरटं तुम्ही एका मिनिटात जाऊन काढून फेकून देऊ शकता, असा माणूस आहे. आणि त्यामुळे त्यांचं स्वतःचं काही नाही. म्हणून मी असा विचार करते की कशाला त्यांची घरटी काढायला, राहू दे, जगू दे, त्यांनाही जगण्याचा हक्क आहे, त्यांनाही आनंद घेण्याचा हक्क आहे. आणि ते आता आमच्यातल्याच होऊन गेलेले आहेत. म्हणजे आम्हाला असं काय वाटत नाही. पूर्वी कसं होतं, पहिलं नवीन होतं ना, असं घाबरत होत्या. आम्ही आता तिथं गेलो की बाहेर निघून जायच्या. आता काही नाही, आमच्या समोर येतात, समोर बसतात, समोर दंगा चालू असतो. फक्त आपल्या फॅमिलीचं जसं असतं तसंच सेम त्यांचं, म्हणून तो दंगा असतो. कधी कधी भांडतात पण एकामेकीशी, खूप भयंकर भांडतात. ते भांडणं पण आम्ही बघितलेत. भांडणामध्ये कधी कधी त्या अडकतात सुद्धा जाळीत जाऊन, ते आम्हीच काढलेलं आहे. असं एवढंच सांगायचं आहे की थोडंसं चिमण्यांचा आवाजाचं इरिटेट होत असेल ना, तर त्याच्यासाठी मी बघेन, जागा माझा चेंज करेन. बाकी तुम्ही भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, त्यासाठी मनापासून आभारी. खूप सारे जणी विचारत होते की तिकडच्या चॅनलचं नाव काय आहे, तर सेम pranjal Shinde sari collection असं ठेवलेलं आहे. मी नाव नाही चेंज करणार, कारण का सांगते मी, नाव सोनाली टाकलं, असं काही जरी टाकलं तर कसं होतं की सर्चिंगला अवघड जातं. हॉटेल स्टाईल जर तुम्हाला भाजी पाहिजे असेल, जास्त साहित्य वगैरे न घालता, तर त्याच्यामध्ये खूप सारं आपलं जे क्रीम म्हणा, साई म्हणा, ही घालायची. खूप छान, खूप चवीला लागते. तुम्ही बघितलं जे रेग्युलर आहे तेवढ्यातच मी भाजी बनवलेली आहे. हलकंसं गरम पाणी थोडंसं घालायचं, तरी पाहिजे असेल तर तरी मिळून जाईल. असं ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.